राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे राजूरला. सकाळी सकाळी एकदम आपले काही काम निघाल्यामुळं राजूरला आलो आहे. आणि मग राजूरला आल्यानंतर मग आमचेच मित्र तसेच आमचे सबस्क्रायबर या ठिकाणी चहाचा त्यांचा दुकान आहे, मोठा दुकान आहे चहाचा, त्या ठिकाणी आम्ही चहा प्यायला आलो आहे मित्रांनो. तर चला आता आपण एकदम स्पेशल चहा राहतोय, त्या चहाच्या दुकानाचं नाव काय आहे ते पण ते मालक सांगणारच आहेत आपल्याला. पण चला आता आपण तिथं चहा पिऊ, एकदम स्पेशल चहा. तर हे पहा मित्रांनो, राजूरला सकाळी सकाळी एकदम अशी भरपूरच गर्दी या ठिकाणी, तरी पण अजून यानंतर भरपूरच गर्दी होईल. आता बाहेर हळूहळू बाजार भरायला सुरुवात झाली. इथं आमचे केळावाले बसले ते, म्हणजे ते केळा संत्री आहे, त्यांच्याकडे सफरचंद आहे, बोर आहे ती. इडलेच आहेत का आपण? इडलेच आहेत ना? मोठ्यानं बोला. तर मग केळा कशी कशी डझन आहे त्या?
वीस रुपये.
वीस रुपये डझन ना. चला तर इकडे केळावाले बसले तिकडे खाली बोंबील वगैरे, बोंबील सगळंच आहे ते. तुमचं नाव काय आहे तुमचं?
शाहरुख मनियार.
शाहरुख मनियार ना. तर चला, व्हिडिओ पाहतात का तुम्ही आमचे कधी? व्हिडिओ पाहिला का आमचे तुम्ही कधी?
हो, पाहिला.
हा चालेल. तर चला, धंद्यासाठी आमचे बरेच मित्र या ठिकाणी राहतात. तर असा बाजार भरायला सुरुवात झाली. इकडं स्टेट बँक गिरायकाले भरपूर येतात. आता खाली भरपूर गर्दी वाढत आहे हळूहळू, बारा वाजेपर्यंत भरपूरच गर्दी वाढेल. चला येऊ का मित्रा? सध्या म्हणजे काही जे जवळचे गिरायक आहे ते ते राजूरला बाजारासाठी येतात. आणि आपण या ठिकाणी या दुकानामध्ये म्हणजे हॉटेल आहे, चहा प्या आलो. काय आमचे मित्र या ठिकाणी चहा पितात, कॉलेज म्हणजे कॉलेजला सकाळचे येतात ते. आणि इकडे जे आमचे फॅन म्हणजे आमचे फॅनच बनलेत मित्रांनो ते, त्यांची मुलंसुद्धा आमच्या इकडून नेहमीच पाहतात आणि आपल्याच भागात आहेत. तर चहा चालू आहे त्यांचावाला. तर मस्त स्पेशल चहा. तर आपण आमच्या व्हिडिओ नेहमी पाहतात का?
हो, नेहमी बघतो.
तुमची मुलं पण पाहतात?
मुलं पण बघतात, आम्ही पण बघतो. आमच्या मुलांना तुमचा व्हिडिओ फार आवडतो.
आपल्या आपलं नाव काय आहे पूर्ण?
माझं नाव अंकुश सुधाकर लहानगी, राजूर.
अंकुश सुधाकर लहानगे, राजूर. आणि आपल्या या स्टॉलचं नाव काय आहे?
उपसरपंच गुळाचा चहा.
हा मित्रांनो, हे पहा इकडे बॅनर लावलाय, उपसरपंच गुळाचा चहा. गुळाचा पण चहा चहा बनतात का आपण?
गुळाचाच भेटतो आपल्याकडे.
गुळाचा चहा बनतात मस्तपैकी. ब्लॅक टी बनतात एकदम,
हो, black tea, lemon tea.
Lemon tea.
हा गुळ.
आणि हा गुळ आहे पहा मित्रांनो, एकदम असा प्युअर गुळ आहे आणि एकदम आरोग्यासाठी एकदम छान राहत आहे. इकडे त्यांचा काउंटर आहे. तर आम्हाला पण आता आपल्या हॉटेलमध्ये एकदम स्पेशल चहा बनवून द्या.
हो.
तर एक चहा आपण या हॉटेलमध्ये आपण मस्तपैकी पिणार आहे ती. आणि आमचे मित्र आहेत आणि कधी पण आपण आले तर राजूरला मी आपल्याला हे लोकेशन दाखवतो, स्टेट बँका, स्टेट बँक समोर हे हॉटेल आहे. तर आपण नक्कीच या. तर चला आता आम्ही स्पेशल चहा पितोय या ठिकाणी. तर कसा चहा राहतो ना ते पण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता आपण चहा पिणार आहे आणि मग नंतर त्या हॉटेल मालकाशी स्पेशल थोडंसं बोलणार आहे ते.
चहा चहा भारी झाला बरं का. मला माहीत नव्हतं तुमचा हे, पण आता अचानक आलो ना, पण त्याच्यामुळं मग आता मी कधी इकडंच हे जाईल.
हा हा.
तर मित्रांनो गुळाचा चहा आपल्या ज्या पद्धतीनं चहा लागला त्या पद्धतीनं आपल्याला चहा भेटेल इथं.
आणि राजूरमध्ये पहिले सुरुवातीला आपणच गुळाच्या चहाचं हॉटेल चालू केलं राजूर.
राजूरमध्ये सुरुवातीला ना,
हा, पहिलं हॉटेल आपलं.
राजूरला पहिला हॉटेल यांचं गुळाचा चहाचा. चला आपण आता चहा पितो मस्त. पहा मित्रांनो, एकदम स्पेशल चहा ही बनवायची पद्धत आणि या हॉटेलमध्ये असणारा टापटिपपणा एकदम व्यवस्थित.
दोन
तर हळूहळू या भरपूरच म्हणजे आमचे चहाचे शौकीन कंपनी इथं येतात ती हळूहळू. तुम्ही कुठले आहे ती? कुठले आहे तुम्ही म्हणला?
सांगा ना कुठं आहे?
कुठले आहे तुम्ही?
इथलाच आहे राजू.
राजूर. चहा पितात का इकडं नेहमी येऊन तुम्ही?
हा हो.
मस्त वाटतो चहा इथला.
चहा एक नंबर.
तर इथला चहा त्यांना आवडतोय, म्हणजे भरपूरच कंपनी येतात. टापटीपणा, स्वच्छता. गुळ टाकला का?
नाही टाकायचं ना गोळाला टाईम,
तर पहा मित्रांनो, आता ही चाचणी चहाची घेऊन आणि गुळ
गोळाला अजून टाईम आहे.
गुळा टाईम आहे टाकाय
हम्म, एक पाच एक मिनटं.
पाच मिनिटानंतर गुळ टाकेल. आता ही घरी आहे मित्रांनो, अशी चाचणी आपण किती घेतलं नाही जमत, ते आचार्यांचं काम आहे नाही का.
नाही, हे बिना केमिकलचा गोळा असतो आपला.
हा, बिना केमिकलचा गुळ हा इथं.
हम्म.
बाकी काही पदार्थ नाही ठेवते ना तुम्ही दुसरा, फक्त फक्त चहाच.
नाही, बाकी नाही. आपल्याला गुळाचे क्रीम रोल आहे, गुळाचे नानकटाई आहे, अं, परत आपल्याकडे टोस आहे, मक्खन टोस.
हां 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 ही चाचणी आता पूर्ण झाली चहाची, एकदम घट चहा. आणि आता ते गूळ टाकणार, आता गूळ टाकायचे ना, हा गूळ टाकते ते आता मस्तपैकी.
हो, गुळ टाका.
तर हा पूर्ण गुळाचा चहा आहे मित्रांनो, साखर निकाल वापरते नाही ना, साखरेचा विषयच नाही मित्रांनो, एकदम गुळाचा चहा मस्तपैकी.
साखरेचा विषय नाही.
आणि इकडं आमचे बरेच काही मित्रमंडळी या ठिकाणी चहा पियासाठी, वयोवृद्ध सगळे चहा पियासाठी येतात, गुळाचा चहा स्पेशल. तर इकडं आमचे सर आहे ती. नमस्कार नमस्कार नमस्कार. नेहमी येतात का चहा प्यायला? तर हे सर आहेत आमचे, नेहमी चहा प्या येतात ती. आणि बाहेर आता हळूहळू दुकानं गर्दी वाढत चाले. बाबा कुठले तुम्ही? राम राम. चहा प्या नेहमी येतात का तुम्ही इथं? हे बाबा आहे ती. तुम्ही काताळपूरचे आहेत का? का वांदूरचे आहेत, काताळपूरचे, लांबून लांबून या ठिकाणी चहा प्या येतात ती. आम्ही पण इथं चहा पिलो. बाकी सगळं त्यांच्याकडे आहे. इथला चहा म्हणजे तुम्ही लय लयपासून येतात ना, तर एकदम स्पेशल चहा प्यासाठी येतात ते लांबून काताळपूर वांदूरचे बाबा आहे ते. हे आमचे आदरणीय सर आहे तिकडं. तिकडं आता हळूहळू भरपूर असा म्हणजे दुकानं वाढायला सुरुवात झाली. आणि आम्ही पण अचानक आज आलो, अचानक चहा प्यायला आलो. म्हणजे मी नव्हतो मित्रांनो कधी येत, पण हे आमचे फॅन पहिल्यापासून होते. पण अचानक त्यांनी मला ओळखलं इथं. पण आता मी पण आता चहा एकदा चहा पिलो ना, तर मी कायमच इथं येणार आता, कारण मला पण जाम चहा आवडला इथला गुळाचा चहा म्हणले ना. आता चला इकडं पण काही आमचे पाहुणे कंपनी चहा पितात मस्त. आता हळूहळू इकडं पण भरपूरच गर्दी होते. राम राम. कुठला आपण? हां हां आपलेच माणसं आहेत म्हैशी. कुठला जावा तुम्ही?
मोहशीचे ते. आता इकडे मोहशीचे पाहुणे ते ते चहा प्यायला काय मिळतात का इकडे चहा प्यायला ह्याच दुकानात का? म्हणजे ह्याच हॉटेलमध्ये काय म्हणजे इकडे मित्रांनो चहा प्यायला पा आपलेच पाहुणे ते आपले आदिवासी माणसं आहे ती.
तुम्ही कुणाला तुमचं बरंच युट्यूब पाहतो बरं का.
आम्ही ना आम्ही शेलूरचे ती. तर ते पण आपलं चॅनल पण पाहतात. आता इथं आल्यानंतर
तुमचे बरेच चॅनल पाहतो मी.
कंडा काय करतो रे?
हा हा आहे ते आमच्या ते तिकडं नाही आजारी येते ना, तर ते त्यांचे जु जुने मित्र आहेत आमच्या गावचे, तर ते त्यांचे विचारपूस चालत आहे मित्रांनो.
कंडा हिंडत नाही ना
आणि बरंच फॅन कंपनी बरेच मित्रमंडळी. आता तुम्ही चॅनल पाहता आमचा, तर चला हे पण चॅनल पाहता चहा प्यायला.
तिकडे ते करून घे ना. तिकडं तिकडं ते आहे कसं काय करते
हा चहा मग आम्ही मगच दाखवलं मगच दाखवलंय. तर बाबा आहे ते आपले साधी भोळी माणसं गावाकडले. तर चियाचा तर आता आपण भरपूरच. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आता या चियाच्या टपरी इथे आलो. भरपूर माणसं, भरपूर गर्दी, हळूहळू दिवसभरात तरी साधारणतः किती लोक येत असतील तुमच्या अंदाजे? किती?
अं, शे पाचशे लोक येतात.
शे पाचशे लोक येतात ना.
हो.
मग त्याच्या मग त्याच्यामध्ये बाकी भांडवल आला, बाकी तुमचं काय
भांडवल आलं, गॅस आला, म्हणजे भरपूर गाळा भाडं आलंय आपल्याला.
गाळा म्हणजे भाड्याचं आहे का तुमचा?
भाड्याचे हा.
भाड्याचं आहे, पण तरी पण चालतं. किती वर्ष झालं धंदा चालू आहे तुमचा?
नाही
अ, तीन वर्ष.
उद्याला भेटत आहे म्हणून मी आलो होतो ना.
तीन वर्ष झालं. उधार देतात का?
नाही नाही.
नाही ना, तेच म्हणलं उधार उधार धंदा म्हणला ना मग बुडायचं काम आहे नाही का.
नाही नाही नाही.
पण तुमची काय आमची गेला का असली बुवा एखाद दिवस असेल नाही का.
हा हा, काय आमच्या इकडे असलं मग आज नसले सुट्टी एखाद्या वेळेस तर मग राहून द्या बाबा.
हा आणि मग माणूस की चालत आहे नाही का. आणि पाच रुपये मागायला कोणाकडे जायचं नाही का. तर मग चला आता पाच रुपयाचा उधार जर मी घेतला मी पुन्हा बाजारात नाही आलो, तुम्ही काय पाच रुपये माझ्या घरी मागा येणारच आहे. असंही चालतंय. पण ते चाल असं चालतं मित्रांनो. पोरं शाळेत गेले का?
हो, शाळेत गेली.
तर मग यांची पोरं नेहमीच व्हिडिओ पाहतात आपले, हे पण नेहमीच व्हिडिओ पाहतात. तर आज आपण राजूर या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणचा म्हणजे फक्त या इथं आलो, भरपूरच पावला पावलालाच मित्र कंपनी भेटते. चला सपोर्ट करीत चला, काय मग व्हिडिओ पाहत चला.
हो हो.
मी आता काय मग चहा प्यायला आपल्या हॉटेलमध्ये येणारच आहे.
हो, या या.
तर आणि मित्रांनो आपल्याला जर यायचं तर पुन्हा एकदा सांगतो, राजूरची आपली स्टेट बँकेच्या समोर उपसरपंच गुळाचा चहा हा पोस्टरसुद्धा समोर दिसतोय आपली ती.
उपसर.
तर चला आता आपला तर येतो आता मी. हा
हो.
तर चला मित्रांनो आज चहा प्यायला या हॉटेलमध्ये आपण इथे आलो, मस्त चहा भेटला आणि ओळख पण झाली, ते आपले मित्र आहेत तसे सबस्क्रायबर आहेत. तर हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला आणि आमच्या चहावाल्यांसाठी एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.